नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपल्या असं घरी होतं की चपाती शिल्लक राहते, मग त्यावेळी काय करायचं? आपण शिळ्या चपात्या खायला सगळेच जण नाही म्हणतात आणि मुलं तर अजिबातच खात नाहीत. आपल्याला प्रश्न पडतो की आपण तरी रोज किती शिळ्या चपात्या खायच्या, मग काहीतरी आपण जुगाड रेसिपी बनवत असतो. बऱ्याच वेळा आपण शिळ्या चपातीचा चिवडा वगैरे बनवतो किंवा मी देखील तुम्हाला याआधी बऱ्याच रेसिपी तुम्हाला शिळ्या चपातीच्या दाखवल्या होत्या आणि त्या तुम्हा सर्वांना खूप म्हणजे खूप आवडल्या होत्या. आजही मी अगदी तशीच रेसिपी घेऊन आले जी ह्या आधी तुम्ही कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल, पण जेव्हा तुम्ही ही रेसिपी बनवाल तेव्हा तुम्हाला ही खूप म्हणजे खूप आवडेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणालाही कळणार पण नाही अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी इथं तर बघा मी माझ्याकडे दोन शिल्लक चपात्या राहिल्या होत्या आणि ह्या रात्रीच्या चपात्या तुम्ही सकाळची चपाती घेतली तरी देखील काहीच हरकत नाहीये. आता ह्या दोन चपातीपासून आपण मस्त भन्नाट रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी तवा ठेवलाय. तवा चांगला तापला गेला की थोडंसं तव्याला तेल लावून घ्यायचं. आता बऱ्याच जणांना वाटेल की आपण चपाती गरम वगैरे करून देणार आहोत का, अजिबात नाही. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, म्हणजे तुम्हाला कळेल की आज आपण नक्की काय बनवतोय. तर अशा पद्धतीने आपण ही चपाती चांगली अशी थोडीशी कुरकुरीत करून घेणार आहोत. अगदी पापडसारखी कुरकुरीत नाही करायची, पण छान अशी भाजून घेतली चांगली आणि थोडीशी कुरकुरीत झाली ना, ही रेसिपीची जेव्हा करू ना तेव्हा ती खूप म्हणजे खूप छान लागते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओज आले की त्याचं नोटिफिकेशन सर्वाधिक तुम्हाला बघायला मिळतील. तर आता इथं बघा मी उलटण्याचा वापर करून ही चपाती मस्तपैकी अशी छानपैकी थोडीशी भाजून घेतली, दाबून प्रेस करून घेतली ती अगदी मस्तपैकी कुरकुरीत बनली. आता ही चपाती आपण काढून घेऊयात आणि अगदी अशाच पद्धतीने आपण दुसरी देखील चपाती छानपैकी अशी कुरकुरीत करून घेणार आहोत. आता ही चपाती कुरकुरीत केल्यामुळे काय होतं, ही रेसिपी खातानाची मजा आणखीन जास्तच लागते. तर तुम्ही आता इथं बघू शकता की ह्या दोन्ही ज्या चपात्या होत्या ती मस्तपैकी अशा कुरकुरीत करून घेतलेल्या आहेत. अगदी असं आपल्याला खाकरासारख्या पण करायच्या नाही आहेत, पण थोड्याशा क्रिस्पी झाल्या ना की छान होतात त्या. आता आपण ह्या मोडून घेऊयात आणि आपण ज्या पद्धतीने आपण चपातीचा चिवडा वगैरे बनवतो ना अगदी त्या पद्धतीने आपण याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत. रेसिपी युनिक असल्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, म्हणजे तुम्हाला कळेल की आज आपण अशी काय मस्त आणि वेगळी रेसिपी बनवतोय ते. हे जेव्हा तुकडे करतो ना तेव्हा फार मोठे तुकडे करू नका आणि फार अगदी बारीक एकदम बारीक पण करू नका भुगा, थोडेसे मोठे मोठे केले ना की ही चपाती खूप छान लागते रेसिपीमध्ये. तर इथं बघा मी अशा पद्धतीने थोड्याशा मोठ्या आकारामध्ये ही चपातीचे तुकडे करून घेतलेत. अगदी त्याच पद्धतीने मी दुसरी देखील चपाती ही मोडून घेते. आता इथं बघा हे चपाती छानपैकी अशा मोडून झालेल्या आहेत. तुमच्याकडे जास्त चपाती असतील तरी देखील तुम्ही जास्त चपाती पण घेऊ शकता. ह्यामध्ये आता मी दोन मोठ्या साईजचे उभ्या आकारामध्ये चिरून घेतलेले कांदे वापरले. त्यानंतर एक चमचा इथं बघा मी लाल मिरचीचा ठेचा वापरते. लाल मिरची, लसूण, आलं आणि जिरं हे घातलं होतं आणि ते बारीक असं ठेचून घेतले ते घातलं. पाव चमचा हळद पूड, पाव चमचा काश्मीरी लाल तिखट वापरले. तर मिरचीचा ते आपण ठेचा वापरला, ह्यावर तुम्ही लाल तिखट कमी पण वापरू शकता. चवीनुसार मीठ वापरलं. एक चमचा ओवा घेतला, हातावर थोडासा घसकटून घ्यायचा जेणेकरून ओवा चांगला फुलला जातो.
आता याच्यामध्ये आपण पाव चमचा इतका हिंग घालूयात. भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये सुरुवातीला दोन चमचे इतकं हे डाळीचं पीठ घालून घेतोय. आणि आता ह्यामध्ये आता आपण एक पोह्याचा चमचा आपण तांदळाचं पीठ वापरतोय. तांदळाच्या पिठामुळे ही रेसिपी कुरकुरीत बनते. तुम्ही हवं तर इथं संपूर्ण डाळीचं पीठ पण वापरू शकता. आता हे सुरुवातीला हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून कांद्यामुळे थोडंसं पाणी सुटतं तर ते पण छान सुटेल. आता बघा हे छान मिक्स झालं की थोडासा पाण्याचा हपकारा मारून हे पीठ जे आहे ते चांगलंसं आपण घट्टसर असं करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण भजी वगैरे करतो ना तर अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करणार तर ह्याला आकार चांगला येत नाही, त्यामुळे अगदी थोडं थोडंसं पाणी शिंपडून हे छानपैकी असं पीठ करून घ्या. आता बघा थोडंसं बाइंडिंग मला कमी वाटते, पीठ कमी वाटते, त्यामुळे मी पुन्हा एक चमचा इथं मी डाळीचंच म्हणजे बेसनचं पीठ वापरले आणि अगदी थोडंसं पाणी पण आता आपण वापरून घेऊयात. आता हे पुन्हा चांगलं असं मी मिक्स करून घेते. हे बघा आता अगदी छानपैकी असं पीठ तयार झालं आहे. ह्याचे छानपैकी असे गोळे पण बनत आहेत. तर आता आपण पीठ परफेक्ट वापरले तर एकूण आपण तीन चमचे डाळीचं पीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ वापरले. आता ह्यामध्ये सगळ्यात शेवटी मी एक चमचा इतके तीळ वापरलेत. तिळामुळं खूप छान चवही येते आणि दिसायला देखील ही रेसिपी खूप छान दिसते. आता रेसिपी लगेचच बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथं बघा गॅसवरती मी एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस अगदी मध्यम करायचा आणि आपण मगाशी करून घेतलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून आपण ह्यामध्ये भजी तयार करून घेणार आहोत. तर जेव्हा आपण हे भजी तेलामध्ये सोडतो ना तेव्हा ते भजी अगदी खेकडा भजीसारखेच वाटतात, तितकेच कुरकुरीत आणि तितकेच छान टेस्टी आणि खमंग बनतात. जेव्हा तुम्ही हे भजी तुमच्या घरात त्यांना बनवून द्याल ना तेव्हा ते कुणाला ओळखणार पण नाही की ह्यामध्ये आपण चपाती वापरली. इतकी छान ही रेसिपी लागते आणि तुमचं सगळेजण कौतुक करेल, कारण अशी जुगाडी रेसिपी प्रत्येकांनाच आवडते आणि प्रत्येक आईचं टेन्शन मिटवणारी पण तितकीच मस्त अशी रेसिपी असल्यामुळे सगळेजण अगदी आवडीनं खातील. आता बघा छान गॅस मध्यम करून घ्यायचा आणि हे छानपैकी भजी मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की आपण चपाती मग कुरकुरीत का करून घेतली, तर आपल्याला भजीच करायची होती तर, पण चपाती तर तुम्ही आहे अशीच वापरली तर अगदी पिठाचा गिलका होईल आणि ते भजी म्हणावे असे कुरकुरीत होणार नाहीत. त्यामुळे मी थोडेसे चपाती थोडीशी क्रिस्पी करून घेतली, म्हणजे जेव्हा आपण पीठ घालू तेव्हा ती अगदी जास्त मऊ होणार नाही. तर आता बघा तेल निथळून हे भजी काढून घेऊयात आणि बाकी सगळे देखील भजी आपण अगदी अशाच पद्धतीने मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. मग कशी वाटली तुम्हाला आजची ही चपातीची भजी ती नक्की मला कळवा आणि जर ही तुम्हाला जुगाडू रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि छान कमेंट्स देखील करायला विसरू नका. मी तुमच्या प्रत्येकाच्या कमेंट्स वाचत असते. तर हे देखील भजी बघा अगदी मध्यम गॅसवरती तळून घ्यायचे, म्हणजे काय होतं ते आतपासून अगदी वरपर्यंत कुरकुरीत बनतात.
खाताना तर ते अगदी अफलातून लागतात. मी देखील तुम्हाला बऱ्याच वेळी ह्या आधी तुम्हाला शिळ्या भाताचे भजी दाखवले होते आणि त्या रेसिपीला देखील तुम्ही खूप म्हणजे खूप प्रेम दिलं होतं, म्हणून मी आज तुमच्यासाठी मस्तपैकी अशी शिळ्या चपात्यांची भजीची रेसिपी घेऊन आले. ही देखील रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करून बघा आणि ही गरमागरम रेसिपी जर तुम्हाला आवडली तर तुमची ही रेसिपी नातेवाईकांमध्ये देखील शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.